आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीचे औचित्य साधून येथील निरामय हॉस्पिटलमध्ये विज्ञान आणि अध्यात्माचा अवघा रंग एक झाला. विज्ञान आणि अध्यात्माचा अवघा रंग म्हणजे जिथे डॉक्टरांचे प्रयत्न थांबतात, डॉक्टर देखील अध्यात्मावरच विश्वास ठेवतात आणि शेवटी म्हणतात, आता देवावर भरोसा ठेवा. म्हणूनच म्हटलं, विज्ञान आणि अध्यात्माचा जोड घालणारा हा अवघा रंग एक झाला. मागील चार वर्षांपासून या हॉस्पिटलमध्ये हा उपक्रम सुरू आहे. संगीत शिक्षक दिनेश संन्यासी यांच्या गायनाचा हा कार्यक्रम होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून होते डॉक्टर विजय गजेंद्र गडकर. या मान्यवरांचे डॉक्टर पद्माकर सबनीस आणि गोविंद पाटील यांच्यासह डॉक्टर धनश्री सबनीस आणि नीतू पाटील यांनी स्वागत केले. गायन सेवेत सेजल कुलकर्णी, श्रेया कुलकर्णी या भगिनींसह दुर्वा संन्यासी यांचाही सहभाग होता. त्यांना तबल्यावर साथ दिली राधेय खिस्ते, जय कराड यांनी. हार्मोनियमची साथ दिली पार्थ दायमा यांनी, तर निरूपण केले प्रशांत जाधव यांनी. पाहुयात गायन सेवेतील काही चित्रफिती.
संत अभंगामध्ये आणि गदिमांच्या काव्यामध्ये फार साम्यता आहे बघा, आणि त्याच्यामुळे असा हा फरकच जाणवत नाही. उठ पंढरीच्या राजा वाड वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला. आपल्या वैष्णवाचा धर्म, वारकऱ्याचा धर्म असा आहे की भगवंताला जागर करून आपण आपल्या दिवसाची सुरुवात करतो. आणि हा असा एकदा भगवंत जागा झाला की मग आपल्याला त्याला काय मागावंसं वाटतं, तर हे मागावंसं वाटतं की तू मंदिरात आहेस, अंतरात आहेस, सगळीकडे तू भरून राहिलेला आहेस. विठ्ठल जडी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला. विठ्ठल हा कसा आहे, सगळीकडे भरून राहिलेला आहे, पण त्याचा अनुभव येण्यासाठी आपल्याला हे वारंवार वर्णन करावं लागतं, बरोबर आहे की नाही? देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. आत्मा हाच परमेश्वर आहे आणि देह हा देवाचं मंदिर आहे. म्हणून ह्या मंदिर म्हटलं ह्या देहाला, म्हणून ह्या मंदिरात अंतरात, मंदिरात म्हणजे काय, देहात तो राहतो, अंतरात राहतो म्हणजे काय, तर हृदयस्थ आत्मा जो आहे त्याच्यामध्ये तो आहे, सगळीकडे तो भरून आहे. आंतरबाह्य सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी अशा रूपानं तो राहतो.
दिशी उमटे भानू, उमे वारियाचा वेणू. दिशी उमटे भानू, उमे वारियाचा वेणू. सूर सूर वेणू जाता सुगंधात नाला, सुगंधात नाला. मोठ्या पंढरीचा राजा वाढ वेळ झाला.
वैष्णवांच्या दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला उठ पंढरीचा राजा.
राम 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 कृष्ण हरी हरी जय जय राम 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 कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम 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 कृष्ण हरी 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 जय जय राम. कडक वाटतोय आवाज. जय जय राम राम कृष्ण हरी. अवघा रंग हो अवघा रंग एक, अवघा रंग एक, हो अवघा रंग एक, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, हो अवघा रंग एक झाला, रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, हो अवघा रंग एक.